जमेल का?
वडा सांबार.
काय मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आहे संडे आणि मी झाली एवढ्या लवकर अशी रेडी. मी तर झालीच आहे, पण अजून एक व्यक्ती रेडी झाला आहे. दाखव ड्रेस, दाखव तुझा, दाखव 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 दाखव. तू मला ड्रेस दाखव तुझा कसा आहे. त्याच्या चिमणी आहे का बघू? चिमणी आहे का? दाखव दाखव, चिमणी आहे का त्या ड्रेसवर? चिमणी आहे. हवे सुद्धा सकाळी मस्त आंघोळ करून रेडी झालेला आहे. आहे का हो पप्पा?
नाही ना, नाही.
असं फक्त प्लेन पाणी आहे का?
हा.
देऊ कर बंद.
थांब जरा, चांगलं उकळून नाही.
केवढं उकळलं सर्व
झाला. होतोय तो, होतोय रे बाळा, होतो ना, होतो रे बाळा. तुझा चिला होतोय, चिला होतोय, चिला होतोय, चिला होतोय.
आठ
हम्म. बघ झाला,
पॅन खराब झाला रे आपला आता. हा
बदलायला पाहिजे, तर बदलावं लागेल.
करू बंद आहे. सो आता आव्यांशसाठी मस्त असा गव्हाचा चिला बनवतीये, घेऊन जायचं सोबत.
या.
आता कुठे काय तुम्हाला लक्षात येईलच. नेमकं पहिला चिला असं का मोडतो नेहमी मला हे कळतच नाही.
लाईट नाही रे बाळा आज. कसं काय लाईट गेले सकाळी सकाळी? सकाळी सकाळी लाईट गेली.
चला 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 चला. डॅडा
मला
कुठे चालला हो? त्यांना बाय बाय कर ना.
बाय बाय.
गाडी बघा.
बरं, दहा पासष्ट ते नंबर.
चला आता आपली रिक्षा.
सो फायनली आम्ही निघालो रिक्षाने. आता मोकळं सकाळी सकाळी मोकळा रस्ता.
अरे पप्पांना फोन करून सांगायचं राहिलं.
काय काय
बाईकडून शेवगा खाशील ना?
हा हा माझं काय आहे आता?
बाबा काहीतरी सांग. अरे यार
नाही नाही मी नाही येणार.
काय पप्पा पण.
ते काय
चला एक मिनिट.
इकडे बेटा इथे
अगं तिथून अजून घ्यायचा.
मध्ये घे, कॉटनमध्ये घे.
काय फरक आहे?
कापडात फरक आहे. हे ओटी सुद्धा खण नारळ ओटी सातशे पन्नास मध्ये येतात आणि आठशे पन्नास रुपयाच्या फरक.
कॉस्टली आहे का?
काय ग?
अच्छा
सातशे पन्नास मध्ये
ओटी
खण नारळ ओटी गजरा सगळं.
हा हे द्या सगळं मला दे, ही वाली साडी द्या है ना. थोडं मागे जा
मी तो हे झूम केला आउट, झूम केला तुला आउट.
पण पूर्ण नाही सगळं ते व्यवस्थित बांगड्या हे ते लास्ट.
मग आरती सुरू झाली, अगदी टाइम आलो आपण. अहो आरती सुरू झाली आहे. जय बाप्पा.
त्याला दिवा वगैरे काही लावते.
बरं आहे, अगरबत्ती बाहेर स्टँडमध्ये अगरबत्ती.
काय बघतोय रे? अहो
आज गर्दी कमी असेल ना? आरती कधीपर्यंत असते?
आता आता आरती पाच मिनिटात आरती होती, दर्शन चालू आहे.
अहो काय बघतो तू?
हा नारळ पण द्या छानसा साडी.
हो सगळं आहे.
ते किती छान बनवलं बघ त्यांनी. नारळ फोडता नाही येणार ना तिथे?
ओटी भरताना अखंड भर.
अखंडच आहे. वेणी नाहीये.
अहो खाली उतर ना बेटा,
पळतोय तो, त्याच्यामुळे त्याला पकडलं असं.
त्याला मजा येत असेल. आबू, ए आबू, चल मम्माकडे ये, चल मम्माकडे ये, तुला दाखवते ते काका कसे करतात ते बघ. हे आपल्याला देवीला व्हायचंय ना, बाप्पा करायचं ना देवीचा. हम्म. देवीचा बाप्पा करायचा आपल्याला आता. देवीचा बाप्पा करायचा आहे. देवीचा बाप्पा कसं करशील? जय बाप्पा कसं करशील? जय बाप्पा. कुकू तुम्ही इकडे कसं छान छान फ्लॉवर्स आहेत है ना, छोटे छोटे किती छान छान आहे. हम्म. हे बघ इकडे, हे माझी जुनं, मी आधी इकडे राहायची पेठेमध्ये. हे माझं सगळ्या नेहमीच एरिया आहे. इथे मी नाश्त्याला यायची रोज, जय बाप्पा करून वापस जायची, रोज जय बाप्पा करून जायची.
अव्यांश लक्षात ठेव, इथे परत कधी यायचं नाही.
नो, अरे मन देव काय बोलतोय तू?
<laughs> इथे म्हणजे एज्युकेशन,
तू जेव्हा जेव्हा बोलतो ना बेबी, तू एकदम रॉंग बोलतो बाबा.
मम्मीच्या एज्युकेशनच्या ठिकाणी कधी यायचं नाही.
ते बघ, ते वेणी आली, वेणी आली, वेणी आली. चला चला चला, जय देवीची वेणी आली, वेणी आली. देवीच्या बांगड्या भरायच्या आहे. किती छान बँगल्स आहे बघ आहो. मग मला देवीच्या बांगड्या भरायच्या आहे ना. करू चॉईस?
एक दोन.
हा, त्यावेळेस खायचं चाललंय मस्तपैकी. मी जो चिल्ला बनवला तो वर्थ झाला, वर्थ. खातोय मस्तपैकी.
हो, बघ काय चालू आहे. हा.
ते बघ नंदी, हे जय बाप्पा बघ, जय बाप्पा.
काय नाही हात नाही, थांब.
हम्म.
ए बाबा थांब, माझ्या आता दोन गोष्टी नाही जमणार मला.
मी पण
तू तुझं हे कर हं.
हा कुठे बसू? इथे बसू? तू तू तिथं बस इथे.
छान दिसते ना.
नाही, दरवाजात नको बस. नसेल खात दे, हे कर.
तिथं एक हात बघतो.
हा.
बरोबर का लावून देऊ?
तुझ्याकडनं एक घे, माझ्याकडनं एक घे.
थो थांबा, खूपच लूज झालं ना.
समजतं का तुला?
नाही, हे थोडं लूज वाटतं, म्हणजे मला काढता येतील, घालता येतील अशा.
मग तसेच घे ना.
हो, पण ह्या जास्तच लूज वाटतात ते ना वरून.
अरे इतके कुठे लूज आहेत तुझ्या, ते सुटतात एका हातातून.
मग ह्याच द्या काका. काका काका मग ह्याच द्या ग्रीन.
हो हो हो.
तो जास्त गाळा लहान आहे का? मग ह्याच द्या ना.
ह्या सगळ्यावर
टिचकी बिचकी नाही ना?
हे पकड का.
ह्या ग्रीन पण काचाच आहेत का काका?
सगळ्या काचेच्या तुम्हाला दाखवलं तेवढ्या सगळ्या.
हे बघा, ह्या बघा, ह्या बघा ना मला, ह्या वाल्या. मला ह्या द्या एक डझन.
रेनड्रॉप बघा, रेनड्रॉप बघा, ऑनलाईनला फार फेमस आहे. हे ते एकच जरा घट्ट आहे.
ठीक आहे, किती झाले? परत जायचं का?
दीडशे रुपये.
परत दीडशे काय डझन? आता आम्ही अशा बांगड्या भरलेल्या, आता नाश्ता करायला जाणार आहे. नाश्त्यामध्ये हे माझं खूप जुनं माझं माहेर आहे ॲक्च्युली हा एरिया, म्हणजे शनिवार पेठ, बुधवार पेठ असं. म्हणजे छान असं ग्रीन ग्रीन बांगड्या भरलेल्या आहे. खूप मस्त फिलिंग आहे. स्पून नाही टाकला. आणि एक इडली आणि वडा द्या मिक्स.
इडली आणि वडा.
हां, एक प्लेट समोसा.
काय म्हणलं ताई?
कुठे बसतो?
वरतून खूप जा, हे पडतंय.
काय पडतंय?
दोन मिनिट चटणी राहिली. दादा, तुम्ही हाताने घ्या, तुम्हाला काय पाहिजे ते.
जमेल का?
म्हणजे वडा सांबर आहे, इडली सांबर आहे. मिक्स
<laughs>
मेदूवडा सांबार एक द्या आणि
सिंगल डबल
ठीक आहे,
सिंगल.
पॅटीस गरम आहे. भैया, आज तुम्ही कसं काय आले?
आणि इडली वडा एक मिक्स द्या.
हा, तुम्हाला वेळ कसा काय झाला आज? तुम्हाला वेळ कसा काय झाला आज?
दर्शन झालं. अवेश, जय बाप्पा केला ना तू? अवेशनी मस्त छान खाल्लं, आम्ही नाश्ता केला. तर नाश्त्यामध्ये इडली आणि एक मेदूवडा, वरूणचा मेदूवडा होता. आणि मी असं छान अशा बांगड्या भरल्या देवीच्या नावाने. हे बघा, अशा मस्त अशा बांगड्या भरल्या, खूप भारी वाटतं. सो चल लवकर फट, आणि संडे होता मेन म्हणजे, त्याच्यामुळे सगळं एकदम फास्ट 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 झालं. आणि आता निघालो घरी. हार्डली वीस पंचवीस मिनिटामध्ये घरी पोहोचू. मग बाकीचे घरातले सगळे कामं. मला व्हॅक्युम क्लिनर काढून द्या.
खालीच आहे.
हां, सो आता घरातले कामं आवरू आणि मग परत मला अजून हेअर वॉश करायचं आहे, बरंच काम आहेत माझ्या घरी गेल्यानंतर. सो चलो भेटू आपण पुढे, कंटिन्यू करते व्लॉग.
काय रे अहो?
गाडी वगैरे मस्त काढून दिली. अव्यांश पप्पा आणि वरून गेलेत रिलायन्सला, काही छोट्याशा गोष्टी, काही भाज्या वगैरे काही काय असेल. आणि मला हे सगळं आवरायचं आता. सोफे क्लीन करायचे आहे, त्याच्यानंतर कार्पेट क्लीन करायचं आहे, टेबल वगैरे सगळं क्लीन करायचं आहे. कारण स माझ्या हिशोबाने बारा वाजता माझी अपॉइंटमेंट आहे, म्हणजे मी मसाजला बोलवलेलं आहे. आणि मी असं छान बांगड्या भरलेल्या आहेत, त्या कशा वाटतं नक्की सांगा. आणि हां, देवीचं दर्शन आज संडे असल्यामुळे एकदम भारी झालं, म्हणजे अजिबात गर्दी वगैरे नव्हती. आणि आम्ही सकाळी सकाळी खूप लवकर गेलो होतो, त्याच्यामुळे सगळं छान झालं. काकू त्यांना स्वयंपाक करतात ते. आणि वरून येईपर्यंत आणि ती बाईची बाराची अपॉइंटमेंट आहे तोपर्यंत माझं कपड्यांच्या घड्या घालून, मशीन लावलेलं आहे, कपड्यांच्या घड्या घालून वगैरे सगळं व्हायला पाहिजे असं आहे. कारण चार वाजता परत पुढे संध्याकाळी एक छान कुठेतरी जाण्याचा प्लॅन आहे, ते तुम्हाला आता मी पुढच्या व्लॉगमध्ये सांगेन. तर आत्तासाठी एवढंच. आणि खूप म्हणजे मी तिथे राहिली आहे ना पेठेमध्ये, तर मला असं खूप भारी वाटतं तिकडे गेलं ना, की तिकडचा नाश्ता केल्याशिवाय तिथला जो फेमस म्हणजे जिथं आम्ही करायचो, जेव्हा जेव्हा दगडूशेठला जायचो, तिथून असं भारी वाटतं. मग म्हटलं चला नाश्ता वगैरे पण तो करून घेऊ. आणि अव्यांशचा ड्रेस कसा वाटतोय do comment. तो मी अव्यांशचा झुडिओमधून घेतला मुद्दा म्हणून, खूप कॉस्टली पण नाही, तरी पण तसे बऱ्यापैकी पैसे लागलेत, पण छान दिसतो. म्हणजे मला ना असे कलर कॉम्बिनेशन, म्हणजे मला असं वाटायचं की मुलांसाठी काही ड्रेसेस एवढे छान मिळत नाही का असं, पण ते कलर कॉम्बिनेशन पण खूप भारी मिळालं. आणि मला ना हे आजचे दिवस मी ठेवायचा असं प्लॅन आहे माझा बँगल्स, पण काचाच्या अव्यांशमुळं माहीत नाही आता ते किती वेळ राहील हातामध्ये, किंवा मला मे बी काढून ठेवायला लागेल, बघू. असं छान ओटी वगैरे भरायची होती, ओटी वगैरे भरली, सगळं छान झालं. आणि आता ते त्यांना अर्धा एक तास तरी आरामात लागेल, भाज्या वगैरे सगळं काय सामान आणायचं ते, तोपर्यंत माझं ह्या गोष्टी आवरायच्या मला. सो चलो हा ब्लॉग मी इथे एंड करते आहे. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि हो, आता रिसेंटली ब्लॉग थोडे कमी येतात आहे, सो थोडं थोडं कामामुळे थोडी गडबड होते, जेवढं शक्य होईल तेवढं मी टाकेल, पण शक्यतो रोज ब्लॉग टाकण्याचा मी प्रयत्न करते. तुम्ही जर छान प्रेम दिलं, छान तुम्हाला ब्लॉग बघत असाल तर मी परत छान छान ब्लॉग घेऊन येईल. बाय.